Daksh News सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये शनिवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. शनिवारी दिवसभर पाणीबाणी असून रविवारी सकाळच्या सत्रात कमी दाबाने पाणी पुरवठा होणार असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. पाहुयात संपूर्ण बातमी.
दिनांक सोळा डिसेंबर वार शनिवार रोजी नाशिक शहरात पाणी पुरवठा बंद राहणार आहे. गंगापूर धरण स्टेशन तसेच मुकणे धरणावरील पंपिंग स्टेशनचा वीज पुरवठा महावितरण कंपनीकडून शनिवारी सायंकाळपर्यंत बंद ठेवण्यात येणार असल्याने शहरात शनिवारी दिवसभर पाणी पुरवठा बंद राहील. तसेच रविवारी सकाळच्या सत्रातील पाणी कमी दाबाने येणार असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. पाणी पुरवठा वितरण विभागातील विविध ठिकाणची दुरुस्तीची कामे शनिवारी करण्यात येणार असल्याने नागरिकांनी आवश्यक पाणी साठवून ठेवावे असे आवाहन महापालिकेकडून करण्यात आले. मानसी देशमुख, Daksh News, Nashik.